नमस्कार. आज आपण एका अशा कलेबद्दल बोलणार आहोत जी आपल्या धावपळीच्या आयुष्यात खूप महत्वाची आहे. ती म्हणजे या सगळ्या गोंधळातून थोडा वेळ काढून आपल्या आतली शांतता आणि साधेपणा पुन्हा कसा मिळवायचा.
अनेकदा असं होत असेल नाही का, की आपल्या आजूबाजूला इतक्या गोष्टी घडत असतात की आपण त्यात पार हरवून जातो. सततची धावपळ, कामाचा ताण आणि 24 तास येणाऱ्या माहितीचा भडीमार, या सगळ्यामुळे थकल्यासारखं वाटणं अगदी स्वाभाविक आहे.
पण या आधुनिक समस्येवर एक प्राचीन उपाय आहे, तोही अगदी सोपा. चला तर शुनम्यो मासुनोंच्या द आर्ट ऑफ सिंपल लिव्हिंग या पुस्तकातून यावरचं उत्तर शोधूया. ते एक झेन बौद्ध धर्मगुरू आहेत, ज्यांनी हे गहन ज्ञान आपल्यासाठी अगदी सोप्या भाषेत मांडलं आहे. आणि गंमत म्हणजे ते एक प्रसिद्ध लँडस्केप गार्डन डिझायनर सुद्धा आहेत, म्हणजे त्यांना निसर्गातून साधेपणा आणि शांतता कशी शोधायची हे उत्तम माहीत आहे.
मग हे पुस्तक नक्की आहे तरी काय? तर हे एक प्रकारचं व्यावहारिक मार्गदर्शक आहे. यात 100 छोटे पण खूप प्रभावी धडे आहेत, जे आपल्याला झेन विचारांना आपल्या रोजच्या आयुष्यात उतरवायला मदत करतात. म्हणजे थोडक्यात हे पुस्तक आपल्याला हरवलेली मनाची शांतता परत मिळवण्यासाठी एक नकाशाच देतं.
आणि या पुस्तकाचा गाभा काय आहे? तर तो हाच की खरा आनंद बाहेरच्या वस्तूंमध्ये नाहीये, तो महागड्या गाड्यांमध्ये किंवा सतत कामात गुंतून राहण्यात नाही. खरा आनंद तर प्रत्येक क्षण सजगतेने जगण्यात आहे आणि जाणीवपूर्वक साधेपणा निवडण्यात आहे. हा विचार आपल्या आजच्या जीवनशैलीला एक प्रकारे आव्हानच देतो, जिथे जास्त म्हणजे चांगलं असं मानलं जातं.
बघा, आपल्यासमोर दोन मार्ग आहेत. एकीकडे आहे सतत कशाच्या तरी मागे धावणं, जास्त पैसा, जास्त वस्तू, जास्त काम, हा एक न संपणारा पाठलाग आहे. आणि दुसरीकडे आहे जगण्याची कला, म्हणजे वर्तमानात जगणं, प्रत्येक क्षणाचा अनुभव घेणं आणि जाणीवपूर्वक साधेपणा स्वीकारणं.
तर मग हा बदल घडवून कसा आणायचा? हे केवळ विचार नाहीत, तर कृती करण्याची एक योजना आहे. चला, या पुस्तकातून शांत आणि साधं जीवन जगण्यासाठी काही व्यावहारिक पद्धती पाहूया.
सुरुवात अर्थातच मनापासून करायला हवी. दिवसाची सुरुवात धावपळीने करण्याऐवजी रोज फक्त 5 मिनिट शांत बसून स्वतःला वेळ द्या. जेव्हा खूप ताण जाणवेल तेव्हा फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. तो वर्तमानात परत येण्याचा एक सोपा मार्ग आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकाच वेळी 100 कामं करण्याऐवजी एका वेळी फक्त एकच काम करा, पण ते पूर्ण मन लावून करा. चहा पिताना फक्त चहाचा आस्वाद घ्या, मोबाईलचा नाही.
आपलं मन शांत झाल्यावर हीच शांतता आपल्या आजूबाजूच्या जागेत आणूया. रोज घरातून एक तरी अनावश्यक वस्तू बाहेर काढा. बघा, याने फक्त जागाच मोकळी होत नाही, तर आपलं मानसिक ओझंही हलकं होतं. आपल्या आसपासच्या साध्या गोष्टीत सौंदर्य शोधा. खिडकीतून येणारा सूर्यप्रकाश असेल किंवा पानावरचे दवबिंदू. आणि आपले नातेसंबंधही सोपे ठेवा, जिथे दिखावा कमी आणि खरा जिव्हाळा जास्त असेल.
आणि सगळ्यात शेवटी आपली मानसिकता बदलणं सर्वात गरजेचं आहे. सतत धावण्याऐवजी कामातून मुद्दाम लहान ब्रेक घ्या. काही न करणं म्हणजे वेळ वाया घालवणं नाही, तर स्वतःला रिचार्ज करण्याची एक पद्धत आहे. आणि आपल्याकडे जे काही आहे त्यासाठी कृतज्ञ राहा. कारण खरं सांगायचं तर जेव्हा आपण साधेपणात समाधान मानायला लागतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने श्रीमंत होतो. तर या सगळ्याचा सार काय निघतो? या छोट्या छोट्या कृतींमधनं एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की शांती ही अशी गोष्ट नाही जी आपल्याला कुठेतरी बाहेर शोधायला जावं लागेल.
शांतता आपल्या आतच आहे. ती काही दूरचं ठिकाण नाही, तर एक सवय आहे. ती प्रत्येक क्षणी आपल्या छोट्या छोट्या निवडींमधून, आपल्या साधेपणातून आणि वर्तमानात पूर्णपणे हजर राहण्यातून निर्माण होते.
आता जाता जाता एक विचार करूया. येणाऱ्या दिवसात अशी कोणती एक छोटी आणि सोपी गोष्ट आहे जी करून शांततेचा एक क्षण अनुभवता येईल? या प्रश्नावर थोडा विचार करायला नक्कीच हरकत नाही.